औरंगपूर पारगाव ग्रामस्थांचा स्पष्ट कौल, संभाजी चव्हाण यांना पाठिंबा, कविता पवार यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी. औरंगपूर आणि पारगाव परिसरात सध्या राजकीय हालचालींना वेग आला असून ग्रामस्थांचा कौल आता स्पष्टपणे समोर येताना दिसत आहे. नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहता Truth X. विकासाचा आणि कामाचा माणूस म्हणून ओळख असलेल्या सन्माननीय पांडुरंग पवार साहेबांच्या कार्याला औरंगपूर पारगाव सह संपूर्ण बोरी गटातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. औरंगपूर ग्रामस्थांनी उद्योजक संभाजी शेठ चव्हाण यांना जाहीर पाठिंबा दर्शवला असून त्याचबरोबर कविता संदीप पवार यांच्या उमेदवारीची ठाम आणि एकमुखी मागणी होत आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी पवार साहेबांनी दिलेला शब्द कायम पाळलेला आहे, असं मत अनेक मतदार व्यक्त करत आहेत. संभाजी शेठ चव्हाण यांनी पारगाव व परिसराच्या विकासासाठी सातत्याने मोलाचे सहकार्य केले असून सामाजिक व धार्मिक कार्यातही त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान दिलीपराव वळसे पाटील तसेच अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पांडुरंग पवार साहेबांनी बोरी गटामध्ये विविध कोटी रुपयांची विकास कामे पूर्ण केली असून हीच कामे आज त्यांच्या नेतृत्वाची कामाची पोचपावती असल्याचं ग्रामस्थ सांगत आहेत. याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी पासष्ट लाख रुपयांचा निधी पवार साहेबांच्या माध्यमातून मंजूर झाला असून हा निधी म्हणजे केवळ आश्वासन नव्हे तर दिलेल्या शब्दाला जागणाऱ्या नेतृत्वाचं ठोस उदाहरण असल्याचं मत नागरिक व्यक्त करत आहेत. महिलांच्या सबलीकरणाच्या दृष्टीनेही कविता संदीप पवार यांच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, महिला बचत गटांना प्रोत्साहन, महिला सबलीकरण संच वाटप तसेच महिलांसाठी रोजगार निर्मिती उपक्रम आणि रोजगार मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यामुळे महिला मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर बोरीगाव परिसरातून कविता संदीप पवार आणि संभाजी शेठ चव्हाण यांनाच उमेदवारी मिळावी अशी जोरदार आणि ठाम मागणी मतदाराकडून होत आहे.
श्रीरामनगरीमध्ये उपस्थित बंधू आणि मित्र, आज आपल्याकडे आपलेच उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संभाजी शेठ चव्हाण आपल्याकडे आज आलेले आहेत. अजून त्यांनी फॉर्म भरलेला नाही आहे, पण फॉर्म भरायच्या आधी आपल्या घरातल्या माणसांचं मत आणि त्यांचा सहवास आपल्याबरोबर असावा यासाठी ते आपल्याकडे आलेले आहेत. तर या ठिकाणी आज मी एकच जाहीर करतो की हा उमेदवार पारगाव औरंगपूरचा आहे आणि आम्हीच उभे दादांच्या रूपाने आणि आम्हाला ती संधी भेटलेली आहे. त्याचं नक्कीच दादा सोनं केल्याशिवाय राहणार नाही. या भागाचा विकास, औरंगपूर परिसराचा विकास राज्याचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून, वल्लभ शेठ बेनके यांच्या माध्यमातून आणि अतुल शेठ बेनके यांच्या सहकार्याने पांडुरंगजी पवार साहेबांनी भरपूर केलेलं आहे. त्या त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर त्या विकासाला आमच्याकडे शब्दच नाही. साहेबांनी जो विकास केला तो विकास अजून पुढे विकसित व्हावा यासाठी पवार साहेबांच्या सुनबाईला पक्षाने तिकीट द्यावं अशी मी आमच्या गावाच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि निश्चितच संभाजीशेठ चव्हाण बरोबर कविताताई पवार या भरघोस मतांनी शंभर टक्के मतांनी आम्ही निवडून देऊ याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळात या मागणीला पक्षांकडून कसा कसा प्रतिसाद मिळतो याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागले आहे. धन्यवाद.